पण मी तुम्हाला प्रवेश साहेब स्वखुशीने होत आहेत, म्हणजे त्यांना विश्वास आहे की शिवसेनेमध्ये आल्यानंतर त्यांना मान दिला जाईल, त्यांची कामं होतील.
पण असे प्रवेश होतील का?
आणि प्रत्येक माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी येत नाही आहे, विकास कामं घेऊन येतोय, आपापल्या विभागाची कामं घेऊन येतोय. म्हणून जो काही सर्वात जास्त तुम्ही प्रवेशाचा जो काही ओढ बघाल तो शिवसेनेकडे आहे. मागच्या 10 महिन्यामध्ये जे आम्ही करू शकलो, जे लोकांना काही प्रमाणात पटलं, त्या कामाच्या आधारावरती साहेब लोक येत आहेत. ते कोणाचा चेहरा, आडनाव, नाव असं त्याच्यात नाही आहे. सन्मान्य शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतात, पक्ष सांभाळतात, एक कुटुंब प्रमुख म्हणून ते पक्ष सांभाळतात, आम्हाला सगळ्यांनाच सांभाळायचं काम करतात आणि आमची कामं पक्षामध्ये होतात, आम्हाला दिलेली कामं लोकांची होतात. हा आधार घेऊन लोक स्वतःहून आमच्याकडे येत आहेत. म्हणून किती येतील काय सांगू शकत नाही, पण येणार एवढं 100%.